तर कोमल ताईकडे जायसाठी आम्ही काय खरं नाही बाया, त्या स्पीड ब्रेकर तर बरं, रिक्षाचा तर आवाज बी नाही, काहीच व्हाय नाही. आमच्या इथं खडबड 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 वाजत नुसतं.
बॅटरीवर बॅटरीवर रिक्षा, बॅटरीवर.
हा ना.
हा.
हा.
हो, मग काय तर.
होय का? हा, पण आमच्या इथं टमटम मध्ये नुसतं खडबड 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 दन दन दन. हा, ते तसलंच आहे.
इथं कसं झालंय माहिती का, माणसं कमी, स्पीड ब्रेकर जास्त झाले ते.
एका रस्त्याला.
हो. हा, लय आहे ती, लय आहे. भयानक.
तर आता आम्ही कोमलताईकडे जायला रिक्षात बसलोय.
हा,
इकडं काव्य आहे, इकडं आपल्या नेहाताई आहे, त्या नेहाताईला घेऊन चालले आपल्या कोमलताईकडं. कोमलताई सकाळपासून वाट बघत बसली आहे.
मग काय तर, आम्हाला पण म्हटलं जरा भेटून त्यांना पण बरं वाटेल.
हा, ओळख पण करता येईल तेवढंच, कोमलताईला पण चांगलं वाटेल.
आणि हा,
तुम्हाला तर माहितीच आहे आपली कोमलताई लय रडके आहे, म्हणून थोडं जरी इमोशनल झाले की रडत बसते.
मग काय. हो.
तर थांबवा जरा इथं.
हा,
Thank you.
चला आपण स्वीट होम मध्ये जाऊया.
ऐक, तर इथं स्वीट होम मध्ये आपल्या कोमलताईला खाऊ घेते मी काय तर खायला. त्यांची माही आहे ना तिथं खायला. सकाळ सकाळ आलोय स्वीट होम मध्ये, तर चांगलं त्या बाबांना गिराईक करावं, ती दिलं सोडून आणि तिकडं बसलं काय होतं. तर इथं स्वीट होम मध्ये आलोया, आपल्या कोमलताईच्या माहीला खायला काहीतरी घेते मी. बऱ्याच दिवसानंतर चालले ना <laughs> त्याच्यामुळं. तसं तर मला मोकळ्या हाताने कुठे जावं वाटत नाही, कारण आपल्या घरी कोण येत नाही. त्याच्यामुळं आपल्या गरीब परिस्थितीतून आपल्याला जितकं करता येईल तेवढं करावं लागतं. जर घेतला आपल्या माहीला खाऊ. आता आम्ही चाललो रिक्षात. रिक्षावाला पण चांगला होता, रिक्षावाला थांबला म्हणून बरं झालं.
चांगले तसे तसे चांगले आहेत अकलूजचे रिक्षावाले सगळे.
हा ना, थांबा म्हणलं की थांबत्यात.
हो.
तर चला आता कोमलताईकडे जायला आम्ही निघालोय.
इकडचं दार नाही उघडत का?
नाही उघडतोय की जरा ताकद लावायला लागते या. इथं पैलवान असताना पण तुम्हाला गावत नाही का?
हा, पैलवान लय मोठा पैलवान आहे. चला, 5 मिनिटावर येते आता घर.
हा का?
हा.
चला. आलो बाया, नवीन घरी पडले असते. मग काय तर.
नवीन घरी, नवीन घरी. चला,
आला आला रुकवा, चेकडा चेकडा.
गळा भेट घ्या, गळा भेट घ्या.
गळा भेट घ्यायला लागते आहे का ना?
मग काय, बरं आहेत का?
हाय.
नाही आता तुम्ही?
हो, मस्त मजेत.
बसा.
काय केलंय जेवण?
नाही, राहू दे, राहू दे दादा, राहू दे.
का आम्ही काय झोप आलो का लगे? आम्ही आलो का हातरून टाकते ती बाया दोघी. नाही, लय कंटाळलो आम्ही.
मग काय तर हित ना तर आलोय.
अहो, पाहुणे आल्यावर हातरून टाकावं लागतं बसायला.
हा, आम्ही थांबलोय तिथं आणि आम्हाला न्यायला सुद्धा कोण आलं नाही.
आले की.
आता ह्या गावालाच आहेत की, त्यांना माहिती आहे का सगळं?
मग
पण त्या नवीन आहे त्या की पण.
नवीन असलं तरी गाववाले आहेत का नाही? तुम्ही तुम्हाला माहित आहे का नाही सगळं?
हाय हाय, गावाला. हिथं आलते मी पलीकड.
पलीकडल्या लाईनला ती इकडं
हा.
हा का त्यांची मशीन कोमलताईची.
राहते, त्या साईडला. ह्या साईडला राहतात ती.
नाही, इथंच राहते ती.
ह्या का इथं राहतात. ही आहे ना, ही आमच्या साईडला घर आहे ना, त्या घराच्याच पाठीमागं चिटकून त्यांचं सगळं आवडलं.
हा हा. होय. अच्छा.
बघा हे त्यांची मशीन, शिवणकाम करतात.
छान आहे हे आपलं खालच्या खाली.
हा, खालच्या खालीच कपडे बिपडे शिवते.
होय, मग कसं काय, बरं आहे का? तुम्हाला या म्हणलं होतं की तिथं न्यायला येते म्हणलं होतं काय?
अहो, रिक्षाच बंद पडली आमची.
होय, मग चालत यायचं ना.
हा, वाटणी ती गहू होता सोबत, सगळं गबाळण गुबाळण रिक्षा.
गाव गाव घरी ठेवायचं होतं आणि तुम्ही यायचं होतं.
आम्ही यायला तिकडं गेलो आणि तिकडंच रिक्षा बंद पडली गावाला गेल्यावर.
होय.
हा, आणि तुमच्याकडे यायचं ना, त्या दिवशी पाऊस लय होता.
होय, बरं आहे का?
हा, या.
बघा काय म्हणतात, 10 मिनिटं बसा, 5 मिनिटात आलो. एक तास लागतो यायला. पोरगी गेली का शाळेत?
हे काय आत्ताच गेली, म्हणत होती पप्पा ती आल्या तर मला न्यायला या शाळेत. आणि आता एवढ्यात सोडवली.
अरे देवा.
तिला म्हणलं होतं थांब थांब थांब.
होय का?
बाय.
आता शाळा चालू झाल्या त्या.
हा, शाळा झाल्या चालू. बरं आहे का काव्या? लय शांत झाली पोरगी इकडं.
आम्ही आलोय तुमच्यासाठी आणि तुम्ही बोला त्यांच्यानाच, त्या कावीला
कुणाला?
आणि
मग काय आता लेकरांना
नेहाताईला.
तुम्ही तुमच्या मैत्रिणीला खायला आणलंय, द्या की.
नको होय बोलाय.
मैत्रिणीला खायला आणलंय म्या,
हा? नाहीतर येणारच होत आम्ही.
माहीला खायला.
म्हणलं आता कसं असं पण नाही जाणं होत, म्हणलं जाता जाता यावं.
होय, टपूनच होता काय कवा येते अकलूजला म्हणून.
मग काय, मी व्हिडिओज बघत होते तुमचे तिकडे गेल्यापासून.
नशीब मी तिकडे गेली घेऊन.
तुम्ही आणलं म्हणून त्या इकडं आल्या, नाहीतर त्या नसत्या आल्या इकडं. हा, आणि आता तुम्ही आला तिकडं.
आवर्जून.
नेहाताई, मी किती वेळा कोमलताईचा विषय काढला.
लय वेळा, लय वेळा. जसं मी फोन करेल ना तसं तुमचाच विषय.
तुमची कॉल रेकॉर्डिंग नंतर बघितली मी व्हिडिओ त्यावेळेस.
हाय ना?
हा
त्यावेळेस पण म्हटल्या होत्या तुम्ही.
हा, त्यावेळेस पण नाव काढलं होतं.
त्यावेळेस पण म्हटल्या होत्या. त्यावेळेस आवर्जून मग म्हटलं तुम्ही या म्हणलं माझ्याकड.
हा, मी तुमच्या इथंच येते दवाखान्यात.
होय.
हा, ती तुम्हाला माहित आहे का?
ते रोडला का?
रोडला नाही का साई ऑर्थो केअर?
हो, सुजयनगर 12च्या तिथं.
हा, तिथं.
होय, गेल्या वेळेस चिकन कसलं बनवलं होतं? तिखट नव्हतं आहे ना? आता कसलं बनवलं?
आता वाटाण्याची भाजी बनवली. आता लय तिखट टाकलंय. आता तुम्हाला उंबऱ्याच्या बाहेर पण नाही जाऊ द्या.
आता लय तिखट.
आज बाथरूमचीच पाहुणी करून टाकणार.
आज लय तिखट टाकलंय.
होय.
हम्म.
वाटतंय का पायाला बरं?
बरं आहे.
आता नाही ना खात मुंग्या? मैत्रिणी झालत्या मुंग्या.
नाही अहो, मुंग्या चावतात की.
अजून बी चावत्यात? आता जाणवतंय का?
नाही जाणवत नाही.
लय बारक्या लेकरावाने पाय झाल्या तर या.
हा.
काय म्हणलं डॉक्टर?
मुंग्या चावते ते पण हे होत नाही, म्हणजे असं जाणवत नाही काय नाही.
डॉक्टर काय म्हणलं?
काय नाही, डॉक्टर म्हणलं फक्त जे नसा आहेत ना त्या कडक झालेल्या तेवढ्या नॉर्मल.
ट्रीटमेंटचं काय म्हणलं?
ट्रीटमेंट फक्त चालू ठेवायची ना, कारण परत कधी पण.
ते थेरपीचं चालू आहे, ते आहे का अजून चालू? बंद केलं का?
उचलायचं कोण, ठेवायचं कोण थेरपीला? उचलायची आणि ठेवायची लय पंचायत आहे. म्हणून हा, म्हणून तर बंद
लयच अवघड आहे सगळं.
ही एक
केलं.
म्हणजे
चांगली मैत्रीण आहे, आहे का नाही?
हा.
असंच ही केलंय का, म्हणजे असं सांगितलंय का होईल व्यवस्थित म्हणून?
नाही.
नाही. मग ट्रीटमेंट कशाला केली?
तिकडं बारामतीला सांगत होती फिजिओथेरपीने होईल म्हणून नीट
हा
तर आम्ही आता कोमलताई संग जरा गप्पा ही मारतो, चहा पाणी करतो.
व्यवस्थित, पण तिथं उचलायचं आणि ठेवायचं लय आहे.
अजून आपल्याला लांब जायचं, पावसाचं वातावरण दिसतंय.
असं खाली आहे, अशा पायऱ्या अशा खाली उतरत्या, अशा 10-12 पायऱ्या आहेत.
हा हा.
मग ती मी उतरते खाली अशा पायऱ्या, म्हणजे मला पाय धरलं नाही एक जणानं की पायऱ्या अशी उतरते, पण चढताना लय त्रास होतोय. अशा अशा आहेत पायऱ्या एकदम अशा उतरत्याच.
ती तसली गाडी असते की ढकल गाडी ती बसायची.
त्या गाडीत पण नाही जात, दवाखाना असा तळातच आहे खाली, असं खाली आहे एकदम. पण ती फिजिओथेरपीच आहे ना, मग हे डॉक्टर म्हणतात ही तर फिजिओथेरपी करा, पण फिजिओथेरपीची गरजच नाही म्हणतात. ह्या गोळ्या खा आणि नंतर मी तुम्हाला व्यायाम सांगतो, तेवढे ट्रीटमेंट झाली ना मग व्यायाम सांगतो, मग तसा व्यायाम करा असं सांगितलंय. नाहीतर ही जर बंद झालं ना तर पुन्हा नसा आहे अशा होणार कडक.
अवघडच आहे.
आता ढिल्ल्या पडल्यात ना सगळ्या? पण तुमचा हाल चालू होती की आता पायाची बऱ्यापैकी?
आता त्रासच नाही.
बघितलं की व्हिडिओ मध्ये मी.
हालचाल म्हणजे ती एवढी नाही होत, फक्त ती आतून जाणवत हा नॉर्मल.
पण थोडीशी नॉर्मल जाणवतं त्यांना, थोडंसं जाणवतं.
लय नाही मग.
हळूहळू आपल्या कोमलताईला चालायची इच्छा उत्सुक हाय, मला पण हाय, तुम्हाला पण हाय, त्यांना चालावं हळूहळू. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं कोमलताई का नाही थोड्या दिवसात, अजून थोड्याच दिवसात, अजून लय थोड्या दिवसामध्ये चालायला शिकत्याल. आपल्याला चालताना बघायचंय कोमलताईला, हाय का नाही?
शिकते शिकते. सगळ्यांचे आशीर्वाद आहे म्हटल्यानंतर ना होईल की ते, हाय का नाही
हा
हाय का नाही?
पूर्ण?
मग काय,
होतं, चालत्याल चालत्याल.
हो.
मला पण वाटतंय चालत्याल. आता थोडं थोडं जाणवायला लागलंय त्यांना. प्रयत्न करायला काय अडचण आहे, हाय का नाही?
हो.
मग काय.
प्रयत्न करायला काय अडचण नाही. तर चला आम्ही चहा बी, चहामध्ये थोडी चटणी टाका
आणि लसणाचा तडका मारा.
ना. हा, हिरवी मिरची टाकणार आहे का?
हे काय कढईतच भरून ठेवले त्यासाठी हिरव्या मिरच्या.
का का
कढीपत्ता असला तरी कढीपत्ता पण टाका थोडासा.
काळं तिखट का?
नाहीतर असं करते, हिरव्या मिरच्याचा चहा बनवते.
मग मी तेच म्हणते की पण थोडाच टाकावं, कसं आहे माहिती आहे,
फक्त नेहात आहे सोडून राहत आहे.
चहामध्ये थोडी म्हणजे थोड्या हिरव्या मिरची.
त्यांना आवडतंय है ना,
हा,
हाय ना?
आणि चहा बरोबर का नाही काय टाकणार आहे अजून? थोडा निरमा बी टाका, निरमा.
म्हणजे आताडी धुवून निघते.
मग चहा कसा असतो? चहा तसाच असतोय. तर चला कोमलता चहा बनवते, आम्ही थोडंसं गप्पा मारतो हे आणि निघतो, आहे का नाही?
काय रे देवा.
तर चला भेटू आता निघताना.
नेक्स्ट.